नमस्कार, मैं संगमित्रा आप सभी का स्वागत करती हूँ हमारे न्यूज चैनल khabar janta tak में। अफवाह नहीं, हकीकत बयां करते हैं हम। आइए देखते हैं आज की खास खबर।
वर्षापासून आम्ही विदर्भ राज्यासाठी आपला आंदोलन करत होतो, उपोषण करत होतो, पदयात्रा वगैरे करत होतो, गाड्या गोळ्या फोडफाड, टावरवर चढणे, रस्ता जाम करणे, आम्ही असे कित्येक आंदोलन, हिंसक आंदोलन, अहिंसक नाही, हिंसक आंदोलन आम्ही दोघे जण करत होतो. ते गाव पातळीवर असल्यामुळे आमचं लक्ष पूर्ण विदर्भाच्या लोकांपर्यंत पोहोचत नव्हतं. तर आता आम्हाला विदर्भात 3 कोटी जनतेपर्यंत तुमच्या माध्यमातून पूर्ण पत्रकार, मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडिया, संपूर्ण वृत्तपत्र जे बी असेल त्याच्या माध्यमातून आम्ही 3 कोटी जनतेपर्यंत पोहोचलो पाहिजे. म्हणून आम्ही येत्या 5 तारखेपासून, 6 तारखेपासून आम्ही आपलं घरदार सोडून, म्हणजे की विदर्भ राज्य झालाच पाहिजे याकरिता जेथपर्यंत विदर्भ राज्य होत नाही तेथपर्यंत आम्ही पूर्ण अख्ख्या विदर्भामध्ये आम्ही आता जनजागृती करणार आहोत. आमची पार्टी आहे, जय विदर्भ पार्टी आहे. त्या पार्टीच्या नेतृत्वामध्ये, अरुणभाऊ केदार साहेबांच्या नेतृत्वामध्ये, मासुरकर साहेबांच्या नेतृत्वामध्ये आम्ही आता पूर्ण विदर्भामध्ये आम्ही जनजागृती करणार आहोत. त्या निमित्तानं येणारी जे आता एक 10 ऑगस्ट तारीख आहे, त्या तारखेपासून आम्ही ते येणार आहोत. इथं 11 तारखेपासून संविधान चौकामध्ये आम्ही ठिय्या आंदोलन करत आहोत. तारीख 11 ऑगस्टपासून संविधान चौकामध्ये आम्ही ठिय्या आंदोलन, ते बी एक लोखंडी पिंजरा राहते 7 बाय 4चा, त्याच्यामध्ये मी आणखी दुसऱ्या पिंजऱ्यामध्ये माझी पत्नी शोभा मस्की ही त्या पिंजऱ्यामध्ये सदैव जिथपर्यंत विदर्भ राज्य होत नाही तिथपर्यंत 24 घंटे तिथंच झोपणार, तिथंच खाणार. आता 10-15 मिनिटासाठी आम्ही बाहेर निघू ते गोष्ट अलग. त्या पिंजऱ्यामध्ये आम्ही सदैव राहणार आहोत. कुठपर्यंत? जेथपर्यंत विदर्भ राज्य होत नाही तिथपर्यंत. मग त्याला किती दिवस लागू तिथपर्यंत आम्ही आपल्या घरी पण जाणार नाही. आम्ही आमच्या घरावर तुळशी पत्र ठेवलं आहे. जेथपर्यंत विदर्भ राज्य होत नाही आम्ही त्या पिंजऱ्यामध्येच राहू. आणि त्यानंतर 15 तारखे, 15 ऑगस्टपासून जे आपला जे स्वातंत्र्य झाला 1947मध्ये, त्या दिवशीपासून येणारा 15 ऑगस्टपासून शोभा मस्की ह्या उपोषण करणार आहे, अन्नत्याग आंदोलन करणार आहे. त्या अन्नत्याग आंदोलनामुळे विदर्भाची जनता, जे झोपलेली जनता आहे, जिला मागील 65 वर्षापासून लोक उठवते, नेते लोक उठवते, पण ते लोक विदर्भ जनता उठत नाही. याला कारणीभूत अतिपक्ष झाले आमच्या विदर्भात. आज 15 पक्षाची हे म्हणजे हा पूर्ण विदर्भ आहे, 15 पक्षाचे लोक तुटून गेले आहे, म्हणजे पूर्ण लोक अलग अलग सेपरेट म्हणजे अलग अलग झाले आहे. त्या लोकांना एकमेव करण्यासाठी, एक मुस्त करण्यासाठी आम्ही आता आलो आहे. का सगळ्याचं लक्ष, पूर्ण 3 कोटी जनतेचं लक्ष जोपर्यंत विदर्भाच्या मुद्द्यावर जाणार नाही, हा आंदोलन सक्सेस होणार नाही. त्या 3 कोटी जनतेला एक मुष्टमध्ये आम्ही आणणार आहोत. तसं आम्ही आता जनजागृती आम्ही दोघे जण करणार आहोत. त्याला पूर्ण मीडियानी, माझी विनंती आहे, विदर्भातील संपूर्ण एकही वार्ता सुटला नाही पाहिजे, कारण आपल्या अस्तित्वाचा प्रश्न आहे. आपण एकमुठ व्हायचा आता. कोणताही पत्रकार, कोणताही वृत्तपत्र, त्यांनी त्या विदर्भाच्या मुद्द्याला आता मोठा करायचा. मी तुम्हाला विनंती, हात जोड विनंती करतो, तुमच्या भरोश्यावरच विदर्भ होते. हे जनता, 3 कोटी जनता आहे, तिथपर्यंत आम्ही पोहोचणार नाही. तुमचा पेपर, तुमचा मीडिया, तुमचं सगळं काही पोहोचला पाहिजे. ही जबाबदारी तुमची आहे. माझं मन जडते, कारण मी एकटा आहो, आम्ही सगळं आपण कमकुवत आहोत. तुमच्या मीडियाशिवाय हा मुद्दा मोठा होणार नाही. आज जरांगे सारखा एक माणूस तुमच्या भरोश्यावर 12 कोटी लोकांचा तो बाप झालाय. आता तिथून काही लोक निघाले, ते गोष्ट अलग आहे, पण तुमच्या हातामुळे, तुमच्या लेखणीमुळे, तुमच्या कॅमेऱ्यामुळे तो एवढा मोठा झाला. त्या लोकांना गरज नाही आहे आरक्षणाची, तरी तो मागून देऊन राहिला. तर आपल्याला खरी गरज आहे, आपल्याला खरी गरज आहे, लक्षात ठेवा. तुमच्या येणाऱ्या पिढीसाठी तुम्ही वार्ताहर आहात, उद्या तुमच्या पिढी, तुमच्या नातू पणतू, त्याचा विचार करा तुम्ही. आम्ही तर विचार केलाच आहे, आम्हाला मुलंबाळं नाही आहे, मला मुलंबाळं बिलकुल नाही आहे, साहेबाला पण नाही आहे. आम्हाला का गरज आहे? आम्हाला गरज नाही आहे, तरी तुमच्या मुलाबाळी, 3 कोटी जनतेच्या मुलाबाळासाठी, हा भविष्यासाठी आम्ही निघालो आहे. आता तुमची जबाबदारी आहे, आमची तर खूपच जबाबदारी आहे, कारण आम्ही आता तो मुद्दा हातात घेतला आहे. त्या मुद्द्याला आता आम्ही खरंच मोठा करणार आहोत. नाही त्या निवडणुकीमध्ये जय विदर्भ पार्टी ही आता येणाऱ्या काळामध्ये, आता ऑक्टोबर महिन्यामध्ये आपल्या विधानसभा लागणार आहे महाराष्ट्राच्या, त्याच्यामध्ये विदर्भाची ताकद दाखवण्यासाठी आता
जुड़े रहिए हमारे साथ और देखते रहिए khabar janta tak. अफवाह नहीं, हकीकत से रूबरू कराते हैं। लाइक, सब्सक्राइब अवश्य करें। धन्यवाद।